छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यात गाजत असताना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काझीखेड येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकविणाऱ्या शिक्षकानं सहा मुलींचा लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आलीय या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला उरळ पोलिसांनी अटक केली आहे आरोपी शिक्षक हा मुलींना अश्लील हो दाखवून गेल्या शाळेत शिकणाऱ्या अल्पवीन लैंगिक छळ करत होता पीडित सदर प्रकार पालकांना सांगितल्यानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झालाय पालकांनी अकोल्यातील उरळ पोलिसात धाव घेत शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे या प्रकरणी पोलिसांनी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे यावेळी संतप्त पालकांनी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार याला कठोर शिक्षेची मागणी केली या घटनेसंदर्भात जिल्ह्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार पोलीस स्टेशन उरल यांना बालकल्याण समिती सदस्य स्वप्रांजली मनोज जयस्वाल यांनी अडीच वाजता सुमारे फोनद्वारा माहिती दिली की जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा कालिखेड येथे शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीचं विनंदन केलेलं आहे अशी माहितीवरून पोस्टे ओरल याची टीम घटनास्थळी जाऊन तत्काल शिक्षक याला ताब्यात घेतले तसेच सायकाळी पीडित फिर्यादीची जवानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे बांबे ऑप्डिक चोवीस कलम चौहत्तर व पचत्तर बीएनएस सह कलम आठ व बारा ऑक्सो याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामधर करत आहेत न्यूज नेन महाराष्ट्रासाठी प्रवीण हिराडे मूर्तीजापूर